आता प्रत्येक संडेला तर गावाला जाता येणार नाही, मग काय झालं, संडे तर स्पेशल झालाच पाहिजे. आज आपण अगदी गावरान पद्धतीने मस्त झणझणीत तर्रीदार चमचमीत मटणाचा रस्सा, त्याचसोबत मटण सुक्कं, मटण अळणी अशी संपूर्ण मटण थाळी इथं मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण इथं ते बनवणार आहोत. नमस्कार, मी रुपाली, तुमचं Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत करत आहे. आजचा आपला संडे स्पेशल बेत तर तुम्हाला कळलाच आहे. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मटणाच्या भाजीसाठी इथं वाटणाची तयारी मी सुरू केली आहे. गावाला चुलीतल्या निखाऱ्यावर कांदा खोबरं आपण भाजून घेतो. इथं आपण गॅसवर अशी जाळी ठेवून इथं मी हे 2 मीडियम साईजचे कांदे आणि त्याचसोबत सुक्कं खोबरं भाजून घेत आहे. खोबरं खूप जास्ती जळू द्यायचं नाही. कांदा आणि खोबरं आपण व्यवस्थित इथं गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यानंतर इथं हे 1.5 किलो मटण घेतलं आहे. 2 ते 3 पाण्यानी आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. यामध्ये आपण हळद मीठ घालूयात. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो तो एक छोटा चमचा मी हळद घातली आहे आणि त्याचसोबत 2 टेबलस्पून मीठ मी यामध्ये घातलं आहे. हळद आणि मीठ आपण मटणाला व्यवस्थित चोळून घेऊयात. तर इथं 1.5 किलो मटण 7 ते 8 लोकांसाठी अगदी पुरेसं आहे, व्यवस्थित पुरेल आणि ते पोटभर जेवतील. हळद मीठ लावलेलं मटण आपण साईडला ठेवूयात. त्यानंतर आपण आता इथं एक वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी अर्धा ओला नारळ असा चिरून घेतला आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आलं असं आपण इथं वापरत आहोत. त्याचसोबत 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता मिक्सर जारमध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आपण एकत्र वाटून घेऊयात. तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला बारीकसर असं हे वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आपण आता लगेच मटण शिजायला घालूयात. तर इथं हे मटण आपण पातेल्यामध्ये शिजवणार आहोत. तर पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा परतून घेणार आहोत. तर हलका गुलाबी कलर होस तोपर्यंत इथं आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा इथं करपू द्यायचा नाहीये. कांदा परतत आला की यामध्ये आपण आता बनवलेलं वाटण घालूयात. तर संपूर्ण वाटण इथं मी वापरत नाहीये. जेवढं वाटण आपण बनवलं होतं त्यातलं अर्धं वाटण इथं मी घातलं आहे. कांद्यासोबत आपण ते एकत्र मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं परतून घेऊयात. यामध्ये आपण आता हळद मीठ लावलेलं मटण घालूयात आणि हे एकत्र मिक्स करून घेऊयात. मटण शिजवण्यासाठी आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. तर इथं हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर या पातेल्यावर आपण एक ताट ठेवूयात आणि या ताटामध्ये आपण एक ग्लासभर साधं पाणी घेऊयात. गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवली आहे. थोड्या वेळातच ताटामधलं पाणी हे गरम बनेल आणि आतमध्ये वाफेवर मस्त असं हे मटण शिजायला स्टार्ट होईल. तुम्ही पाहताय मटणाला सुद्धा स्वतःचं पाणी सुटलं आहे. आपण एकदा हे हलवून घेऊयात. सुरुवातीला लालसर दिसणारं मटण आता त्याचा कलर थोडा फिक्का झाला आहे. इथं हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर ताटामध्ये गरम झालेलं पाणी आपण यामध्ये घालूयात आणि हे सर्व एकत्र पुन्हा एकदा हलवून घेऊयात.
तर इथं हा जो मटणाचा हिरवा रस्सा बनतो त्याला अळणी रस्सा म्हणतात. टेस्टला अगदी मस्त असा लागतो. तर जसं लागेल तसं गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि मटण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपण तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. ताटामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत. पाणी गरम झालं की ते आपण मटण शिजवण्यासाठी पुढं वापरायचं आहे. मटण शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथं या कढईमध्ये मी घेत आहे 1 चमचा बाजरी. बाजरी हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा धने. बाजरी आणि धने आपण हलकीशी तडतडच तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर सुरुवातीला जे आपण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं ते आपण आता वाटून घेऊयात. मिक्सर जारमध्ये इथं मी ते घेतलं आहे. त्याचसोबत बाजरी आणि धने जे भाजून घेतले आहे ते पण मी यामध्ये घातले आहे आणि त्याचसोबत थोडेसे फुटाणे मी इथं घेतले आहेत. आपण आता हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये बारीकसर असं वाटून घेऊयात. तर हे वाटण आपण रस्सा आणि सुक्कं बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता तिखट किती वापरायचं ते आपण इथं पाहूयात. तर इथं मी 3 चमचे घरगुती मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट इथं वापरणार आहे. आता घरगुती मसाला नसला तर तुम्ही काय वापराल, तर कांदा लसूण मसाला आणि त्याचसोबत चिकन मसाला तिखटानुसार तुम्ही इथं यूज करू शकता. एकत्र इथं मिक्स करून घेतलं. आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसालाही परतून घेऊयात. तर कढईमध्ये घेतलं 3 चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण काढलेलं तिखट घालूयात. गॅसची फ्लेम लो करत आपण तेलामध्ये हे तिखट एकत्र परतून घेऊयात. त्यानंतर आपण आता जे वाटण केलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला जे आपण हिरवा वाटण बाजूला ठेवलं होतं अर्धं ते आणि आत्ता बनवलेलं वाटण एकत्र मिक्स करत इथं मी संपूर्ण यामध्ये घातलं आहे. आता मसाल्यासोबत आपण एकत्र हे मिक्स करून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मस्त तेल सुटेपर्यंत इथं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मध्ये जर तुम्हाला वाटलं की कढईच्या बुडाला हा मसाला लागतोय तर त्यामध्ये थोडं थोडं वाटणाचं पाणी घालत एकत्र हे मिक्स करत छान असं परतून घ्यायचं आहे. बिलकुल गडबड करायची नाही. जितकं जास्ती तुम्ही हा मसाला व्यवस्थित परतून घ्याल तितकी टेस्टी तुमची भाजी बनेल. तर हा मसाला थोडासा परतून घेतल्यावर यामध्ये मी 1 टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती, ती मी ह्याच्यामध्ये ॲड केली आहे. मसाल्यामध्ये आपण ती एकत्र मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी जास्ती करत गडबड करत बिलकुल हा मसाला करपू द्यायचा नाही. थोडा वेळ आपण आता यावर झाकण ठेवूयात. हळूहळू तुम्ही पाहताल हा मसाल्याचा कलर थोडा डार्क असा होईल. तर पहा छान तेल असं मसाल्याला सुटू लागलं आहे. आपण आता एकत्र हा हलवून घेऊयात. तर इथं मस्त असा हा मसाला मी परतून घेतला आहे. आता मटणाचं जे आळणी पाणी आहे ते आपण थोडं यामध्ये घालूयात, त्याने या मसाल्याची टेस्ट आणखी छान होते. इथं हे एकत्र मिक्स करून घेऊयात. तर असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. तर इथं आपला हा मसाला तयार आहे. पुढे रस्सा आणि सुक्यामध्ये आपण हा मसाला वापरणार आहोत.
आता एकदा मटण शिजलंय का ते आपण चेक करूयात. तर मस्त उकळी इथं रशाला आली आहे. एकदा मी हे हलवून घेत आहे. यातला एक पीस आपण चेक करून पाहूयात. थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर तुम्ही इथं चेक करून पाहू शकता. एखाद्या डिशमध्ये घेतलं तरी चालेल. तर तुम्ही पाहताय इथं हे मटण व्यवस्थित असं शिजलं आहे. आपण आता गॅस बंद करूयात. आता यातले मटणाचे काही पीसेस मी कढईमध्ये बाहेर काढून घेत आहे. त्याचं आपण सुक्कं बनवणार आहोत. रशामध्ये आपण थोडेसेच पीसेस ठेवणार आहोत. आता जो मसाला आपण परतून घेतला होता त्यातला 3/4 मसाला इथं या अळणी रशामध्ये मी घालत आहे. एकत्र आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला हा रस्सा किती पातळ किंवा किती दाटसर हवाय त्यानुसार यामध्ये कोमट पाणी घालायचं. रशाला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. तर तुम्ही पाहताय मस्त तेलाचा तवंग इथं रशावर आला आहे. खूपच टेम्पटिंग असा हा रस्सा इथं दिसत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालूयात. तर मस्त असा मटणाचा रस्सा इथं तयार आहे. तुम्ही पाहताय मी खूप जास्ती पातळ असा हा रस्सा ठेवला नाहीये, थोडा घट्टसरच इथं हा रस्सा मी ठेवला आहे. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर रशाला मस्त उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतरच गॅस बंद करायचा. आपण आता मटण सुक्कं बनवायला घेऊयात. तर कढईमध्ये आता जो राहिलेला मसाला आहे यामध्ये मी थोडासा रस्सा घातला आहे, एकत्र मिक्स करून घेत आहे, म्हणजे हे थोडंसं पातळसर बनेल. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालूयात, एकत्र मिक्स करून घेऊयात. आता जे मटण आपण बाहेर कढईमध्ये काढून ठेवलं होतं ते मी यामध्ये घातलं आहे. आता अगदी अलगद हाताने इथं मी हे मटण मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम इथं लो टू मीडियम ठेवली आहे. तर व्यवस्थित असं इथं हे मिक्स करून मी घेतलं आहे. अगदी एक 2-3 मिनिटासाठी आपण आता या कढईवर झाकण ठेवूयात आणि थोडीशी वाफ काढून घेऊयात. मटण इथं व्यवस्थित आपण शिजवून घेतलं होतं, त्यामुळे कढईमध्ये आणखी पुढे मटण शिजवण्याची गरज नाही. एकदा इथं मी हे हलवून घेत आहे. मस्त असं मटण सुक्कं इथं तयार आहे. यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. तर मस्त mutton Rassa आणि सुक्कं इथं आपलं तयार आहे. बाजरीच्या भाकरी तर त्यासोबत खायला मी बनवल्याच होत्या, पण आणखीन एक पदार्थ इथं मी बनवत आहे ते म्हणजे भाजणीच्या पिठाचे कोंबडी वडे. कोंबडी वड्यांसाठी 1 किलो प्रमाणात भाजणीचे पीठ आणि त्यापासून कोंबडी वडे कसे बनवायचे याची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर मी दिलीच आहे, त्याचसोबत इथंही मी ती शेअर करत आहे. कोंबडी वडे कोकणी पदार्थ जरी असला तरी घरोघरी अगदी आवडीने बनवला आणि खाल्ला जातो. मटणाच्या चिकनच्या भाजीसोबत खायला अगदी मस्त असा लागतो. मेन म्हणजे हे वडे बिलकुल तेलकट होत नाही, टम्म फुगतात आणि थंड झाल्यावर सुद्धा असेच फुगलेले राहतात. तर न विसरता ही सुद्धा रेसिपी तुम्ही नक्की पहा. मटणाच्या रश्श्यासोबत खायला कोंबडी वडे तुम्हाला नक्कीच आवडतील. तर तुम्ही पाहताय प्रत्येक वडा इथं मस्त तेलात फुगतोय आणि अगदी अर्धा मिनिटात हा तळला जातो. कोंबडी वडे बनवायला बिलकुल जास्ती वेळ लागत नाही. आहे की नाही मग संडे स्पेशल मस्त गुबगुबीत कोंबडी वडे सोबत चमचमीत मटण सुक्कं, तरीदार झणझणीत मटणाचा रस्सा अशी संपूर्ण मटण थाळी इथं तयार आहे.
तर अशा पद्धतीने वाटण बनवून आणि मेन म्हणजे पातेल्यामध्ये मटण शिजवून मटणाची ही भाजी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. घरातल्यांना तुम्हाला नक्कीच ह्याची चव आवडेल आणि पुढे तुम्ही हीच पद्धत वापराल याची खात्री आहे. तसं झाल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.